Hello friends, welcome to Sonalis Kitchen Marathi. आज आपण बनवणार आहोत Nagpanchami vishesh थाळी. त्यामध्ये Gavhachi Kheer, Kanole, ghadya आणि रशी म्हणजेच कटाची आमटी किंवा त्याला येळवणी म्हणतात. असे सर्व पदार्थ बनवताना आपल्याला काही पूर्वतयारी करावी लागेल, कारण नागपंचमीच्या दिवशी बरेच लोक काही चिरत नाही, कापत नाही, तसेच तव्याचाही वापर करत नाही. तर या सर्व गोष्टी लक्षात घेता संपूर्ण पारंपरिक रीतीने स्वयंपाक कसा करायचा ते बघूया. तर सर्वात प्रथम गव्हाच्या खिरीची पूर्वतयारी करून घेऊ. Gavhachi kheer बनवण्यासाठी येथे एक वाटी गहू घेतलेले आहे. गहू व्यवस्थित स्वच्छ करून मोठमोठ्या आकाराचेच गहू घेतले आहे. गहू दोन तीन वेळा पाण्याने धुवून घ्यायचे. धुवून झाले की चाळणीत निथळून घ्यायचे. सर्व पाणी निथळले की गहू एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. गव्हामध्ये बिलकुल पाणी राहिलेले नाहीये, परंतु गहू ओले आहेत, तर ते आपल्याला असेच पाहिजे आहे. तर गव्हामध्ये एक दोन चमचे मीठ घालायचे आणि व्यवस्थित गव्हाला चोळून घ्यायचे आहे. मीठ व्यवस्थित चोळून घेतले की आता हे गहू सुती कपड्यात घालून व्यवस्थित बांधून घ्यायचे आणि एखाद्या भांड्यात घालून वरून झाकण ठेवून तीन चार तासांसाठी किंवा रात्रभरही ब बाजूला ठेवू शकतो. तर तीन चार तासानंतर बघूया, गहू कपड्यातून बाहेर काढायचे आणि थोडे थोडे करून मिक्सरमध्ये घालायचे. मिक्सरमध्ये चालू बंद चालू बंद करूनच त्याचे साल काढून घ्यायचे आहे. हे करत असताना गहू जास्त बारीक होऊ नये याची काळजी घ्यायची आणि खूप जास्त जाडसरही ठेवायचे नाहीये. तर सर्व गहू अशाच पद्धतीने मिक्सरला फिरवून घ्यायचे. तर आता हे गहू आपण सुपड्याने पाखडून घ्यायचे आहे, म्हणजेच त्याचे सर्व साल निघून जाते, म्हणजेच कोंडा निघून जातो. बघू शकता खूप सारा गव्हाचा कोंडा किंवा साल निघालेले आहेत आणि गहू खिरीसाठी तयार झालेले आहेत. तसेच कटाच्या आमटीसाठीही मसाला वगैरे काढून ठेवूया. त्यासाठी खोबरे, धने, हिरव्या मिरच्या, आले, लसूण आणि कांदा भाजून घेतलेला आहे. तर हे सर्व आपण कढाईमध्ये तेल घालून भाजून घेऊ. प्रथम कढईत तेल घालून खोबरे आणि धने भाजून घ्यायचे. ते भाजले की थंड व्हायला काढायचे आणि त्यात पुन्हा तेल घालून मिरच्या, लसूण, आले सर्व भाजून म्हणजेच परतून घ्यायचं. व्यवस्थित परतले की त्यात भाजलेला कांदाही घालायचा आणि पुन्हा थोडेसे परतून घ्यायचं.
व्यवस्थित सर्व जिन्नस परतले की हेही थंड व्हायला ठेवायचं आहे. तोपर्यंत थंड झालेले खोबरे आणि धने मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आणि नंतर त्यातच थंड झालेलं कांदा, मिरची आणि आले लसूण घालायचं आणि फाईन पेस्ट बनवून घ्यायची. हे वाटण नागपंचमीच्या आदल्या दिवशीच करायचे. जर तुम्ही मिक्सरचा वापर नागपंचमीच्या दिवशी करत नसाल तर. जर मिक्सर वापरत असाल तर फक्त खोबरे वगैरे कापायच्या वगैरे गोष्टी आदल्या दिवशी करून ठेवायच्या. जर वाटण बनवले तर ते फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. नागपंचमीच्या स्वयंपाकाची पूर्वतयारी झालेली आहे, तरीही छोट्या मोठ्या काही गोष्टी राहिल्या असतील तर त्या आपण पुढे बघूया. आता नागपंचमीच्या दिवशी जेव्हा स्वयंपाकाला सुरुवात कराल तर सुरुवातीला चार व्यक्तींच्या स्वयंपाकासाठी येथे एक ग्लास चणा डाळ घेतली आहे. चणा डाळ दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. वेळ असेल तर एखादा तास किंवा चणा डाळ ही रात्रभरही भिजवून ठेवली तरी चालते आणि नाही भिजत घातली तरीही चालते. स्वच्छ धुवून लगेचच कुकरमध्ये शिजवण्यासाठी घातली तरी चालते. तर भरपूर पाणी घालायचे शिजा शिजण्यासाठी. जवळपास तीन चार ग्लास म्हणजे डाळ शिजवून आमटीसाठी पाणी शिल्लक राहिले पाहिजे एवढे पाणी घालायचे आहे. तर त्यात थोडेसे तेल, चिमूटभर हळद आणि चिमूटभर मीठ घालायचे आणि कुकरचे झाकण लावून पाच सहा शिट्ट्या होऊ द्यायच्या. आता डाळ शिजते तोपर्यंत घड्या आणि कानोल्यांसाठी पीठ भिजवून ठेवू. त्यासाठी गव्हाचे पीठ घ्यायचे, चवीपुरते मीठ घालायचे, एखादा चमचा तेल घालायचे आणि गरजेप्रमाणे पाणी घालून चपातीच्या पिठाप्रमाणे पीठ मळून घ्यायचे आहे. व्यवस्थित वरून तेल वगैरे लावून पीठ भिजवून ठेवायचं आहे. झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचं. तोपर्यंत इकडे डाळही शिजलेली आहे, तर ती पुरणाच्या गाळणीतून गाळणीमध्ये ओतून घ्यायची. गॅसवर तेच कुकर ठेवायचं, एक चमचा तूप घालायचं, पाणी निथळून पुरणाची डाळ त्यामध्ये घालायची. एक ग्लास डाळीसाठी एक ग्लास बारीक केलेला गूळ घालायचा. व्यवस्थित मिक्स करून घट्टसर होईपर्यंत हलवत राहायचे. पुरण घट्ट झाले की मॅशरच्या सहाय्याने मॅश करून घ्यायचे. आवडत असेल तर असेच पुरण न गाळता कानोल्यांमध्ये भरू शकतो. तर व्यवस्थित पुरण मॅश करून घेतले की त्यात वेलची पावडर घालायची. गॅस बंद करायचा, व्यवस्थित मिक्स करून लगेचच गरमागरम पुरण पुरणाच्या गाळणीमध्ये घालून गाळून घ्यायचे आहे. पुरण गाळून झाले की त्याच्या त्याचा व्यवस्थित गोळा बनवून ठेवायचा आहे.
आता पुरण तयार झाले ते साईडला ठेवले की आता घड्या आणि Kanole बनवायला सुरुवात करायची. त्यासाठी कणिक व्यवस्थित मळून घ्यायची. पिठाचा छोटासा गोळा त्यामधून घ्यायचा, अगदी पेढ्या एवढाच घ्यायचा आहे. छान तो लाटून घ्यायचा. व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या पद्धतीने त्याच्यावरती पुरण ठेवायचे आणि मधोमध पुरण ठेवले की चारही बाजूने बंद करायचे. व्यवस्थित पॅक करून घ्यायचे. असेच अशाच पद्धतीने सर्व Kanole करून घ्यायचे आहेत. आम्ही याला पुरणाचे Kanole म्हणतो, काही ठिकाणी पुरणाचे दिंडही म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. सर्व Kanole बनवून झाले की आता घड्या बनवायला घ्यायच्या. त्यासाठी सेम पेढ्यास एवढाच पिठाचा गोळा घ्यायचा, पुरीसारखा लाटून घ्यायचा आणि व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या पद्धतीने त्याच्या घड्या घालायच्या. सर्व घड्याही अशाच पद्धतीने बनवून घ्यायच्या आहे. आता गॅसवर इडलीचे भांडे ठेवायचे, त्यात पाणी घालायचे, मधोमध इडलीची प्लेट ठेवायची. आता त्यावर वडाची पाने स्वच्छ धुवून त्यांना तेल लावून घ्यायचे, म्हणजे घड्या आणि Kanole चिकटणार नाही. वडाच्या पानावरती घड्या Kanole ठेवायचे. व्हिडिओमध्ये दिसत आहे अशा पद्धतीने सर्व ठेवायचे आहे. झाकण लावून पंधरा मिनिटे उकडू द्यायचे. पंधरा मिनिटानंतर गॅस बंद करायचा, झाकण काढायचे आणि सर्व घड्या व Kanole एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर घड्या आणि Kanole बनवून तयार झालेले आहे. तर आता खीर बनवायला घेऊया. तर खीर बनवण्यासाठी आपण गहू बारीक करून त्याचे साल काढून घेतले होते. तर आता आपण एक दोन वेळा पाणी घालून ते गहू व्यवस्थित स्वच्छ धुवून घेऊ, म्हणजे त्यात राहिलेला कोंडा आणि आपण त्यात मीठ घातलेले होतो ते निघून जाईल. तर दोन तीन वेळा पाणी घालून गहू एका गाळणीमध्ये काढून घ्यायचे. आता गॅसवर कुकर ठेवायचं. कुकर गरम झालं की तूप घालायचं आणि गहू घालायचे. गहू व्यवस्थित परतून घ्यायचे. गहू व्यवस्थित परतून घेतले की त्यात भरपूर पाणी घालायचे. पाणी घालून व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि झाकण लावायचं. पाच सहा शिट्ट्या होऊ द्यायच्या. पाच सहा शिट्ट्या झाल्या, कुकरमधील वाफ निघाली की कुकर उघडायचे. गहू छान शिजले आहेत. आता गॅसवर कढाई ठेवायची, तूप घालायचे, त्यात किसलेले खोबरे घालायचे, व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. खोबरे परतले की शिजलेले गहू घालायचे, व्यवस्थित तुपामध्ये पुन्हा परतून घ्यायचे आहे. शिजलेले गहू जेवढी खीर करायची आहे त्या अंदाजाने तेवढेच घालायचे आहे. उरलेले फ्रीजमध्ये ठेवून दिले तरी चालेल आणि पाहिजे तेव्हा खीर करून त्याची खाऊ शकतो आपण.
तर आता खिरीमध्ये एक वाटी गूळ घालायचा. तुम्ही साखरी साखरही घालू शकता, आवडीनुसार गूळ किंवा साखर काहीही घाला. व्यवस्थित मिक्स करायचं. गूळ शक्यतो किसून घालायचा म्हणजे लवकर विरघळतो. गूळ विरघळल्यानंतर एखादा मिनिट गुळामध्ये बारीक केलेले गहू शिजू द्यायचे आणि आता गरजेप्रमाणे दूध घालायचे, तेही गरमच घालायचे आहे, थंड दूध घालायचे नाही. दूध घालून झाले की व्यवस्थित मिक्स करून मीडियम फ्लेमवर पाच मिनिटे व्यवस्थित शिजू द्यायचे. तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर तडका पॅनमध्ये तूप घालायचे. तूप गरम झाले की त्यात काजू बदामाचे काप घालायचे. काजू बदामाचे कापही आदल्या दिवशीच कट करून ठेवायचे. तर काजू बदामाचा कलर चेंज व्हायला लागला की त्यामध्ये किशमिश घालायचे. गॅस बंद करायचा आणि खिरीमध्ये सर्व जिन्नस ॲड करायचे. वेलची पूड घालायची राहिली तर वेलची पूडही त्यामध्ये घालून घ्यायची. मस्त खमंग गव्हाची आणि गुळाची पौष्टिक खीर बनवून तयार झालेली आहे. खिरीमध्ये सर्व जिन्नस ॲड केलेलं आहे. छान खीर तयार होते. तर आता खीर तयार झाली तर आता आपण कटाची आमटी बनवून घेऊ. तर कटाच्या आमटीसाठी त्याचे वाटणही आपण आदल्या दिवशीच बनवून ठेवलेले आहे. तर आता गॅसवर कढाई ठेवायची, त्यात तेल घालायचं. तेल गरम झालं की त्यात करून ठेवलेलं वाटण घालायचं. वाटण थोडंसं हलवून घ्यायचं, तेलामध्ये मिक्स करायचं. आता त्याच्यामध्ये हळद, घरगुती काळा मसाला घालायचा दोन चमचे आणि चवीपुरतं मीठ घालायचं. व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मसाला तेल सोडायला लागला की एक कप पुरणाचे पाणी घालायचे, गरम पाणी घालायचे आहे. व्यवस्थित वरती तेल येईपर्यंत मसाले त्या पाण्यामध्ये शिजू द्यायचे. मसाल्यांनी तेल सोडले की त्यात गरम पाणी किंवा मग पुरणाचे राहिलेले पाणी त्यात घालायचे. तर संपूर्ण स्वयंपाक हा बनवून तयार झालेला आहे. अतिशय पौष्टिक असा स्वयंपाक आहे, त्यामुळे नक्की बनवला पाहिजे. तर मस्त खिरीमध्ये पुरणाचे Kanole फोडून त्यावर भरपूर सारे तूप घालायचे आणि छान असा खाण्याचा आनंद घ्यायचा. त्याचबरोबर सोबत तिखट हे पाहिजेच. तर आपण ज्या उकडलेल्या घड्या आहेत त्या रशीमध्ये डीप करून खायच्या. छान असा नागपंचमीच्या स्वयंपाकाचा आनंद घ्यायचा. नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Thanks for watching.